बातमी आहे जुन्नर येथून. जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष शाम पांडे हे मंत्रालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी निमंत्रण पत्रिका घेऊन मंत्रालयात गेले होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक मान्यवरांसोबतचा त्यांचा फोटो व्हायरल झाला आणि शाम पांडे राष्ट्रवादीमध्ये लवकरच प्रवेश करणार असून ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांच्या संपर्कात आहेत, अशी बातमी व्हायरल झाल्यानंतर जुन्नर शहरात राजकीय चर्चांना उधाण आले होते. मात्र या सर्व प्रकरणावर स्वतः नगराध्यक्ष शाम पांडे यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आहे. मी कोणत्याही पक्षात जाणार नाही, मी सहज कोणाच्या गळाला लागणार नाही, मी शार्क मासा आहे असे विधान करत उलट मी राष्ट्रवादीचे पदाधिकारी घेऊन शिवसेनेत येईल. छापून आलेल्या बातम्या या धादांत खोट्या आहेत, तसेच ही राजकीय कटकारस्थान असल्याचे देखील मत शाम पांडे यांनी व्यक्त केले. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी पाठवलेली हे दृश्य पाहूयात.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्याला पत्रकारांच्या ठिकाणी स्वागत करतो आणि मुळामध्ये म्हणजे जो विषय तुम्ही आत्ता माझ्याकडे घेऊन आत्ता आपण मी मांडतोय किंवा म्हणजे वरच्यावर बोलतोय त्या विषयाबाबतीमध्ये आज दुपारपासून सरकारनामा ह्या एका न्यूज पोर्टलवरती एक अशा पद्धतीची बातमी आली की लवकरच नगराध्यक्षांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश आणि पुढे क्वेश्चन मार्क करून त्या पद्धतीचा अधोरेखित त्या ठिकाणी केलेला आहे. तर मी आपल्या माध्यमातून एक सगळ्या यांना सांगू इच्छितो की ही जी बातमी आहे ही धादांत खोटी अशी बातमी आहे. ही राजकीय हेतूंनी प्रेरित होऊन अशा पद्धतीने बातमी लिहिली आहे. काल मी मंत्रालयात मी 100% गेलो होतो. मंत्रालयामध्ये का गेल्यानंतर मी नगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी असलेलं जे येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अनावरण आपल्या पुतळ्याचं जे करायचं आहे त्या संदर्भामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील, ह्या मंत्र्यांनी भेटण्यासाठी मी ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री असतील, आदित्यसाहेब ठाकरे मंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्या मंडळींना मी नगरपालिकेच्या वतीने औपचारिकता एक आमंत्रण देण्यासाठी मी या ठिकाणी गेलो होतो. आमच्या आमच्या सिस्टममधला भाग होता आणि त्यांच्या ठरलेल्या भागाच्या अनुषंगाने मी काल तिथे नाही गेलेलो. शेवटी मला एक वेळ कमी आहे, पुढचे दिवस कमी आहे, त्या गोष्टीसाठी मला ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मी किती असं आम्ही त्या ठिकाणी बांधून ठेवणार आहोत याची देखील आम्ही पुढे लोक विचारणे प्रश्न आहेत ना गोष्टीमध्ये. शहरातील नागरिकांचे आम्हाला फोन प्रश्न करतात की आम्हाला ट्रिपला जायचं आहे बाबा, तुमचे नियोजन कसं आहे, लोक या लोकांच्या गोष्टी उत्सुकता आहे. आणि हे जर सगळे एका मुखाने आपण करणार असेल, सर्व पक्षी मिळून करणार असेल, तर मग मी या गोष्टीमध्ये गेल्यानंतर आणि एखाद्या नेत्यांनी कोणीतरी फेसबुकवरती फेसबुकची पोस्ट मी माझ्या